नमस्कार, मी आहे सोनाली. Anvi's Food and Artमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण पाहूया मिक्स कडधान्यांची रस्सा भाजी. इथे आपण कुकरमध्ये दोन चमचे तेल तापत ठेवलं आहे. तेल गरम झालं की यात एक चमचा मोहरी घालून घेऊया. मोहरी तडतडली की लगेचच आपण यामध्ये एक चमचा जिरा घालून घेऊया. जिरंही छान फुललेलं आहे आता आपलं. यामध्ये आता आपल्याला एक छोटा कांदा बारीक चिरलेला फोडणीमध्ये घालून घ्यायचा आहे. कांदा आपण मीडियम टू लो फ्लेमवर परतून घेऊया छान. कांदा आपल्याला एक साधारण दोन ते तीन मिनिट छान परतून घ्यायचा आहे. त्यामध्ये आपण पाव चमचा हिंग घातला आहे आणि अर्धा चमचा आलं लसणीची पेस्ट घातलेली आहे. त्याचबरोबर आपण इथे खोबरं, कोथिंबीर आणि धने याचं वाटण करून घातलेलं आहे. ते साधारण दोन ते अडीच चमचे घेतलेलं आहे आपण. आता हे तेलामध्ये छान कांद्यासोबत छान परतून घेऊया वाटण. याचबरोबर इथे आपण मसाले घेतले आहेत. त्यामध्ये घेतले आहे दोन चमचे लाल तिखट, अर्धा चमचा हळद, दोन चमचे धनेपूड आणि एक चमचा कांदा लसूण मसाला. हेही मसाला आपण तेलामध्ये छान परतून घेऊया. चवीपुरती चिमूटभर साखर आणि अगदी थोडंसं आपण यामध्ये पाणी घालून घेऊया, जेणेकरून आपली फोडणी जळणार नाही. साखर तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही तर स्किप केली तरी चालणार आहे. तुम्ही पाहू शकता एक ते दोन ते तीन मिनिटांनी मसाल्याला छान तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये आपण मिक्स कडधान्य घेतलेली आहे, साधारण ती एक ते दीड वाटी आहे. आता मसाल्यामध्ये हे कडधान्य आपल्याला छान एक दोन मिनिट छान परतून घ्यायचं आहे. यामध्ये आता चवीनुसार मीठ ॲड करून घेऊया. बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आपल्याला. पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया सगळे व्यवस्थित. ही भाजी अगदी झटपट होते आणि चवीलाही खूप छान लागते आणि कुकरमध्ये असल्यामुळे फार लवकर होते. आता यामध्ये आपण गरम पाणी ॲड करून घेऊया. गरम पाणी साधारण दोन ते अडीच कप घातलेलं आहे इथे. आता गरम पाणी घातल्यामुळे याला लगेचच उकळी येणार आहे. तुम्ही पाहू शकता याला लगेच उकळी आलेली आहे. आता आपण कुकरचं झाकण लावून एक तीन शिट्ट्या करून घेऊया. कुकरच्या आपल्या तीन शिट्ट्या झालेल्या आहेत. कुकर थंड झाला आहे. पाहू शकता तुम्ही, यामध्ये आपण कोथिंबीर घातली आणि आपली मिक्स कडधान्याची गरमागरम रस्सा भाजी मस्त अशी तयार झाली आहे. भातासोबत, पोळीसोबत किंवा भाकरीसोबत तुम्ही खाऊ शकता. धन्यवाद.